मित्रांनो, सोलापुरातील नामचीन मेंदूविकार तज्ज्ञ dr shirish valsangkar यांच्या मृत्यूला पंधरा दिवस उलटूनही या प्रकरणातील गूढ अजूनही सुटलेलं नाहीये. आरोपी मनीषा मुसळे माने यांच्याकडून जामिनासाठी सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये अर्ज दाखल करण्यात आलाय. या घटनेविषयी समाजात अनेक चर्चा, तर्कवितर्क आणि संशय व्यक्त केले जात आहेत. आता डॉक्टर वळसंगकर यांनी का स्वतःला संपवून घेतलं यामागचं खरं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. तपास यंत्रणा आपापल्या परीने सत्य शोधण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र नेमकं काय घडलंय, सत्य कधी उघड होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तपासात काही हाती लागत नाही म्हणून आता या केसचा तपास सी I डीच्या हाती द्यावा अशी मागणी होऊ लागली आहे. डॉक्टरांच्या त्यांच्याच दवाखान्यात होणारा अपमान, यांनी उभारलेल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना केवळ ओ पी डी चालवण्याचेच अधिकार, डॉक्टरांनी गोळ्या जा देण्याआधी चार वेगवेगळ्या व्यक्तींना केलेले कॉल, यासोबत डॉक्टरांनी एकशे साठ कोटींच्या संपत्तीमुळे केसचा सगळा चेहरा मागचा मोहरा बदलून गेलाय. जितका संशय आता आरोपी मनीषा मानेवर आहे तितका संशय त्यांची सून सोनाली वळसंगकर यांच्यावर देखील आहे. आणि अशातच आता तो संशय अधिक वाढलेला आहे, कारण डॉक्टरांची सून सोनाली आणि तिचे वडील बेपत्ता झालेत. अनेकदा चौकशीसाठी बोलावून सुद्धा त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये हजेरी लावली नाही आणि आता त्यांच्याशी काही संपर्क होत नसल्याची बातमी समोर येत. नेमकं काय घडलं dr shirish valsangkar यांच्या केसमध्ये जाणून घेऊया थोडक्यामध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर डॉक्टर वळसंगकर यांचा जो पंधरा दिवसापूर्वी मृत्यू झालेला आहे त्या केसबाबत आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दिवसेंदिवस डॉक्टरांच्या केसचा गुंता वाढताना दिसतोय. सुरुवातीला रुग्णालयाचा अधिकार सांभाळणाऱ्या मनीषा या महिलेच्या त्रासाला कंटाळून वळसंगकरांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं म्हटलं जात होतं. मात्र मुसळे केवळ हा एक मोहरा आहे, वळसंगकरांचा मृत्यूमागचा सूत्रधार वेगळाच आहे अशाही चर्चा सातत्याने रंगतायत. कारण घरात सापडलेल्या वस्तू, त्यांची ठेवण संशयास्पद होती. कुणीतरी प्लॅन करून त्या वस्तू सिस्टमॅटिकली तिथे ठेवल्यागत वाटत होत्या. परिणामी संशयाची सुई घरातल्या सदस्यांकडे सुद्धा वळाली आणि त्यात महत्त्वाचं नाव होतं डॉक्टरांच्या सुनबाई डॉक्टर सोनाली वळसंगकर.
तर सध्या त्यांच्या वडिलांसह गायब झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. स्थानिक वृत्तपत्राने प्रसारित केलेल्या माहितीनुसार घराची झडती घेऊन झाल्यानंतर आणखीन वस्तू ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांद्वारे मनीषा मानेंचा फोन तपास सुरू होता. dr shirish valsangkar यांनी अठरा एप्रिल रोजी रात्री आठच्या सुमारास स्वतःच्या राहत्या घरी डोक्यात गोळी झाडून घेतली होती. त्याच रात्री उशिरा सून डॉक्टर शोनाली आणि मनीषा माने या दोघांमध्ये फोनवरून चर्चा झाली होती. सून डॉक्टर शोनालीने केलेला कॉल मनीषा मानेने रेकॉर्ड केला होता. त्यात सोनालीला मनीषा म्हणते की अश्विन आणि सासू उमा यांना केलेला ईमेल तू सासऱ्यांनाही केला होतास का? तू असं का केलंस? तुझ्यामुळे सासऱ्यांनी गोळ्या झाडून घेतल्यात. तुला काय कमी पडलं होतं? तू एवढ्याच स्तराला का गेलीस? तेव्हा मनीषा मुसळे माने हिने उत्तर देण्याआधीच कॉल कट केला होता. पण मनीषा यांनी हा कॉल रेकॉर्ड केला होता. मनीषाच्या मोबाईलमध्ये इतर कॉल रेकॉर्ड नाही, पण हा एवढाच कॉल रेकॉर्ड आढळल्याचे सोलापूर पोलीस सूत्रांनी सांगितले. या प्रकरणामध्ये काही दिवसापूर्वी पोलिसांनी dr shirish valsangkar यांचा मुलगा अश्विन आणि सून डॉक्टर शोनाली यांना चौकशीसाठी बोलावलं होतं. मात्र पोलिसांनी नेमकं काय विचारलं याबाबत अद्याप कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. या चौकशीच्या प्रक्रियेनंतर संशयाची सुई डॉक्टर शोनाली यांच्याकडे वळू लागली आहे. संशयाचं सावट त्यांच्याभोवती अधिक गडद होतंय. हेच असताना त्या अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. डॉक्टर शोनाली आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी हे दोघं मागील दोन दिवसापासून कुठेही दिसलेले नाहीयेत. रुग्णालयातही त्यांची अनुपस्थितीची चर्चा रंगली आहे. ते कुठे गेले याची कुणालाच ठोस कल्पना नाहीये आणि काही जणांचा अंदाज असा आहे की डॉक्टर शोनाली यांचे भाऊ अमेरिकेत राहत असल्याने ते आपल्या वडिलांसह तिकडे गेलेल्या असाव्या. तर काही जण म्हणतात की वळसंगकरांच्या निधनानंतर त्या मुंबई स्थानिक होणार असल्याने तिकडे वस्ती करण्यासाठी गेल्या असाव्या. इकडे तीस मे नंतर डॉक्टर शोनाली ओपीडी विभाग सांभाळणार असल्याचंही काही कर्मचारी बोलतायत. मात्र त्यांच्या अचानक गायब होण्यामुळे संशयात अधिक खत पाणी मिळालं. या प्रकरणाभोवतीच्या चर्चांना नवीन वळण लागलंय. शिवाय ज्या दिवशी डॉक्टरांनी स्वतःला संपवून घेतलं त्या दिवशीचा कॉल डिटेल रेकॉर्ड करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. dr shirish valsangkar यांच्याकडे दोन मोबाईल होते. एक खाजगी वापरासाठी तर दुसरा रुग्णालय व रुग्णांशी संपर्क ठेवण्यासाठी वापरण्यात यायचा अशी माहिती मिळाली आहे. त्यांच्या सी डी आरमधून काही महत्त्वाची माहिती समोर आली आहे.
विशेषतः अठरा एप्रिल म्हणजे त्यांनी स्वतःला संपवलं त्या दिवशी त्यांच्याशी कोणाचा संपर्क झाला होता याची माहिती रेकॉर्डमधून उघड झाली. त्या दिवशी dr shirish valsangkar यांनी एकूण किती जणांशी फोनवर बोललंय आणि त्यांना किती फोन आले याचा तपशील तपास यंत्रणाकडून समोर करण्यात आलेला आहे. त्यावेळी एकूण सत्तावीस आलेले कॉल्स नोंदवले गेले असल्याची माहिती समोर आली आहे. हे कॉल्स कोणाकडून आलेत आणि त्यांनी कोणाकोणाला फोन केले यावरून तपासाच्या दिशेला मोठं वेगळं वळण मिळू शकतं असं बोललं जातंय. शिवाय एका वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर वळसंगकर हे स्वतःला संपवण्यापूर्वी वकिलांच्या घरी गेले होते. तिथे त्यांनी आपल्या मृत्यूपत्रामध्ये बदल केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे स्वतःला संपवून घेण्यासाठी डॉक्टर वळसंगकर अगोदरपासूनच तयारी करत होते का? त्यांना मृत्यूपत्रामध्ये बदल का करावा वाटला? नेमकं काय बदल त्यांनी मृत्यूपत्रात केलाय? ते कुणाच्या दबावात होते का? त्यांनी हॉस्पिटलमध्ये कोणत्या रुग्णाचं बिल कमी करायला सांगितलं तर त्याच्या सुनेला किंवा मनीषा माने हिला का आवडत नव्हतं? यासारखे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. एकीकडे dr shirish valsangkar यांच्या मृत्यूचा अद्याप उलगडा झालेला नसताना आता dr shirish valsangkar यांच्या पत्नी डॉक्टर उमा यांनी हॉस्पिटलची सर्व सूत्र हातात घेतलेली आहेत. रुग्णालयातील घरी राहायला आल्याची देखील माहिती मिळालेली आहे. या सगळ्या घडामोडींमुळे वळसंगकर मृत्यू प्रकरणाचा गुंता दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. आता त्यांच्या मृत्यूचं गूढ सी I D तरी सोडवणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. पण सोनाली वळसंगकर सध्या कुठे गायब झाल्या असतील? कोण या प्रकरणाचा मास्टरमाइंड असू शकतो? कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? तुम्हाला याचं काही उत्तर सापडलेलं आहे का की डॉक्टर वळसंगकर यांच्या मृत्यूचं गूढ किंवा त्या सोनाली त्यांच्या सुनबाई ज्या डॉक्टर सोनाली आहेत त्या कुठे गायब झालेल्या असू शकतात? तर ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळणं अजून बाकी आहे. तर तुमच्या या व्हिडिओबाबत काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा, कारण हे तर नक् फ्रीच आहे आणि तुमच्या बहिणीला एक चान्स नक्कीच द्या पुढे जाण्यासाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.